त्याचा काही परिणाम?
ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते, तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना.
पण ते बोलले दादा.
नाही, बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
दादा, शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार दिला.
दादा, वहिनी किती
नाही, मी ज्योतिष नाही रे बाबा. त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री.
दादा, शिरूरमधून
दादा, 2 दिवसापूर्वी वार्डामध्ये फायरिंगची घटना, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
त्या आचारसंहितेच्या काळामध्ये आम्ही काही स्टेटमेंट केलं ते पोलीस आम्हाला नोटीस आली. हे सगळं काम आता दोन्ही CP Pune आणि पिंपरी चिंचवड आणि रुरलला त्या ठिकाणी ग्रामीणला काही SP यांचं आहे, त्याकरता त्यांनी त्यांच्या विचार केला पाहिजे, त्यांनी ते पाहिलं पाहिजे. कायदा सुव्यवस्था उत्तमपणे ठेवण्याचं काम हे पोलीस खात्याचं आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला आदेश द्यायला मर्यादा पडतात, त्यावेळेस पूर्णपणे जबाबदारी ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते.
दादा, शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार देणार होते, मात्र त्यांनी अमोल कोल्हेच्या बाजूने आल्यानंतर त्यांनी निर्णय बदलला असं पवारांनी कालच्या.
हे दादांचं खोटं आहे. रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला, अलीकडे काही पण बडबडायला लागलं.
ते का गुंडांचा एक
तुमच्या दादा, तुमच्या याच्यामध्ये घायवळ प्रचार करत होता असा आणि व्हिडिओ शेअर
अजून काही गुंड?
कुठल्या पाहिजे
तो मावळ काही गुंड तुमचा प्रचार.
मला नाही माहिती. मी एवढा हुशार नाहीये की उद्या तुम्ही प्रचार करत असला तर तुम्ही गुंड आहे का कोण आहे आम्हाला काही माहीत नसतं. आम्ही असले धंदे कधी केलेले नाहीये. सगळ्या पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्राला माझं 91 पासूनचं राजकारण माहिती आहे. एकदा फक्त माझी चूक झालेली होती. आमचे आझमभाई पानसरे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं की दादा, एकाला आता पक्षात घ्यायचंय, आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला पक्षात घेतलेलं होतं आणि ती व्यक्ती चं रेकॉर्ड अतिशय खराब होतं आणि लगेचच मीडियाला सुरू झालं. मी पक्षात घेतलं, मला माहितीच नव्हतं ती व्यक्ती कोण किंवा काय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.